तर नऊ दिवसाची तुम्हाला माहिती आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy Recipe. तर तुम्हाला सगळ्यात पहिले नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि माझ्या मम्मीकडून पण. आणि आज मम्मीला आपण रेस्ट दिलेला आहे, थोडंसं आराम करते मम्मी. आणि नाशिकला खूप पाऊस चालू आहे, आमचा सगळ्यांचा मूड ऑफ झाला. आज रोज असाच पाऊस राहिला तर दांडिया तरी कशा खेळणार, गरबा तरी कसं करणार. आता बघू, देवाला विनंती, पाऊस जा आता तो. आणि शक्यतो नाशिकला जास्त पाऊस चालू आहे, कुठे जास्त पाऊस नाहीये. नाशिकला असं सतत पाऊस चालू नाही का. दुपारी असं वाटलं होतं, आज खूप ऊन पडलं होतं छान नाशिकमध्ये, तर आता परत एकदम जोरात पाऊस आहे, तो पण मी दाखवते तुम्हाला. आणि आता नऊ दिवसाचे उपवास राहतील. माझा नसतो, माझा बसता आणि उठा असतो. अं, सासूबाईंकडे बसते, छान घट वगैरे बसतात, तर मी तिकडे पण दाखवेलच तुम्हाला. तर आपल्याला खूप कंटाळा येतो नाही का, नेहमी नेहमी ती खिचडी खाऊन, खिचडी खात असतो आपण, तर बोर होतो नाही का. काय करावं नऊ दिवसाचं, तर म्हटलं चला आपण उपवासाचे काही प्रकार असतील तेही दाखवू. तर आज मी तो छान असा सुंदर असा सोपा असे सोपा असा पदार्थ बनवणार आहे उपवासासाठी साबुदाण्यापासून. तर त्याची भाकर आहे, ती तुम्हाला खूप आवडेल, ती दही सोबत अति उत्तम लागते. तर तुम्हाला दाखवतेच मी कशी करायची, त्याच्या त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल तेही दाखवते. आणि आज मी साडी नेसलेली आहे, आज पहिला रंग, आज पहिली माळ आहे, तर छान असा सफेद रंग आहे. तर हे बघा, ही मी ऑनलाईन मागवली होती साडी. हे बघा छान, ही ब्लाऊज पण खूप छान आलं त्याच्यावर, यावर पण असे गोल आणि असे मोर आहे. आणि हे बघा पूर्ण साडीवर हत्ती हत्ती आहे बघा. तर ह्या साडीला किमान पाच सहा वर्ष जरी झाले, पण मी खूप छान हिला जपून ठेवलेली आहे, कारण ही मला खूप आवडते. मी काहीतरी साडेतीनशे चारशे पर्यंतच घेतली होती, खूप छान भेटली ही मला साडी. तर असे आहे. तर आजचा लुक मी व्हाईट साडी घातलेली आहे छान, आजची आजचा व्हाईट कलर म्हणून. आता मी रोज नऊ दिवस साड्या घालणार, म्हणजे साड्या नेसणार आहे, तर तसं मी दाखवेलच तुम्हाला. चला आपण बघूया. हे बघा, मी तुम्हाला आधी सगळ्यात पहिले पाऊस दाखवते. खूप पाऊस चालू नाशिकमध्ये, खूप खूप. तुम्हाला मी साहित्य दाखवते. तर बघा, ही अर्धी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर बघा साबुदाणा, बटाटे एवढं लागणार नाही, मला हवा तेवढाच मी घेणार आहे, पण मी उकडून ठेवले, आता लागेल मला पुढे पण खिचडीला. जिरा आहे आणि हा मी ठेचा करून घेतलेला आहे मिरचीचा, हिरव्या मिरचीचा, लोंगी मिरची आहे या, आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि मीठ आपल्याला चवीनुसार. तर मी तुम्हाला दाखवते. तर आपला तवा गरम झालेला आहे, आपण साबुदाणा टाकू. आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे छान.
पाऊस किती बाहेर पाऊस चालू आहे.
हो ना, खूप पाऊस चालू आहे आपल्या नाशिकला.
निशा काय करते आज?
आज मी बनवते साबुदाण्याची जी भाकर असते छान अशी, ती बनवते.
हम्म, हम्म. ठीक ठीक आहे. भाकर, साबुदाण्याची भाकर, काही नवीन रेसिपी वाटते.
हो. हम्म.
हम्म, ठीक आहे, चालेल.
त्यांना पण भूक लागली, त्यांचाही उपवास आहे, आमच्या दोघांचाही उपवास आहे. तर छान आपला सा जो साबुदाणा आहे बघा, छान फुलल्या गेला आहे बघा. आणि आता भाजून झालाय, मी हा प्लेटमध्ये काढून घेते. त्याला छान थंड होऊ देऊ आपण. काढून घेते मी. ते बघा कलर पण चेंज झालेला आहे. छान व्यवस्थित गार होऊ देते. तर तुम्ही नक्की सांगा, तुम्ही तुम्हाला काही आयडिया असेल नऊ दिवसात तुम्ही काय बनवणार, काय खाय खाऊ इच्छिता किंवा काय तुम्हाला हवी रेसिपी, आम्ही नक्की ट्राय करू करण्याचा. तर आता मी एकीकडे तोपर्यंत गार होतो ना, एकीकडे चहा ठेवणार आहे यांना, कारण यांना वेळ लागेल ना व्हायला, तोपर्यंत चहा ठेवते छान. नऊ दिवसाची तुम्हाला माहिती आहे, खूप प्रश्न पडतात, काय नेहमी काय करावं, काय रेसिपी करावं. तर तुम्हालाही काही, मी तुम्हाला तसं सांगितलंच, काहीतरी तुमच्याही मनात असेल किंवा काही रेसिपी करायची असेल, काही शिकायची असेल किंवा सुचत नाही, तर प्लीज आम्हालाही सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये का निशा तू ही दाखव, काकू तुम्ही ही दाखवा, आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर जी मी साडी नेसली आहे, मला माहिती आहे खूप आता उद्या कमेंट येतील का ही साडीची लिंक दे. तर आता ह्या साडीला किमान चार पाच म्हणजे पा पाच सहा वर्ष तरी झाले असतील. आता मला माहिती नाही ती लिंक, किंवा मग मी ते त्याच्यानंतर दोन तीन वेळेस इन्स्टॉल केलं ते ॲप मेशोचं, ही मेशोवरच मागवली होती मी. तुम्ही याचा माझ्या जरी फोटो स्क्रीनचा काढून घेतला ना तरी ही साडी जरी टाकली ना तरी येऊन जाईल नाही का, तुम्हाला ही साडी हवी असेल तर. खूप सुंदर दिसते. तर आम्ही पाचही जणी म्हणजे माझ्या मैत्रिणी आहे वैशू, त्या गुंजा ताई वगैरे, संगीता, माझ्या दोन तीन अजून पाच सहा जणी अशा मैत्रिणी आहेत. तर आम्ही सोबतच ह्या मागित मागवल्या होत्या. तर सगळ्यांना खूप आवडल्या ह्या साड्या, मी मागवली होती, त्या सगळ्यांनी मागवल्या. तर आला योग तर मी दाखवेलच त्यांच्याही. तर अशी सुंदर साडी आहे ही.
तर ही माझं काहीतरी सोळा सोमवार नाही तर मग नवरात्रामध्येच घालणं म्हणजे नेसणं होतं, नाही तर मग शक्यतो आपण व्हाईट साड्या जरा जपूनच वापरावं लागतात म्हणून शक्यतो घालणं नाही होत. तर ना माझी पण तब्येत जरा सकाळपासून जरा म्हणजे व्यवस्थित नाही आहे, कारण की माझी दाढ खूप दुखतीये, त्याच्यामुळे ना हे डोकं वगैरे ना हा जो भाग आहे ना मानेचा तो पूर्ण दुखतोय. तर मलाही कळत नाही का दुखतं एवढं. मला थोडाफार कधी कधी असं मायग्रेन दुखतं म्हणजे डोकं फार थोडंफार, तर त्याच्यामुळे ना दाढ पण दुखते सकाळपासून. म्हटलं चला आता उठू आणि रेसिपी दाखवू. छान मग मी साडीही नेसली, म्हटलं मग चला मलाही ऊर आला, म्हटलं नाही आता आपण साईडला ठेवू दुखणं. अजून थोडं नॉर्मल दुखतंय, मी कॅट्रॉल डी खाल्ली होती, थोडंसं राहिलं अजून, पण का दुखते मला नाही समजत, त्याच्यामुळे डोकं पण खूप दुखतंय. तरी बघा आपले जे साबुदाणा आहे छान गार झालेला आहे व्यवस्थित. तर आता आपल्याला दळून घ्यायचं आहे. खूप छान आणि साधी सोपी रेसिपी ही, पटकन होणारी पण आहे. तरी बघा छान मी दळून घेतलेले पीठ साबुदाण्याचं. तर आता हे पीठ काढून घेतलं. यामध्ये आपल्याला बटाटा कुस्करायचा आहे, म्हणजे किसून घ्यायचा आहे तो. तरी बघा मी बटाटा किसून घेतला होता त्या पिठामध्ये. तर आता हा बटाटा किसून झालेला आहे. तर आपण हा जो टे ठेचा करून घेतलेला आहे तो टाकू. हा ल लोंगी मिरच्या आहे, तर हवा तेवढं टाकते मी फक्त, जास्त तिखट पण नको व्हायला. जी जी कोथिंबीर घेतली होती चिरून ती टाकली आहे. याच्यामध्ये किमान तीन चार चार भाकरी तरी होऊ शकतात छोट्या छोट्या केल्या तर. आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल हे. हे बघा आपलं पीठ सुंदर असं मळलं गेलेलं आहे. आपल्याला हे दहा मिनिटं ठेवायचं आहे. थोडं तेल टाकायचं नॉर्मल. छान मस्त गोळा तयार झालेला आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते.
तर आपण आता पोळपाट घेतलं, पोळपाटला थोडंसं तेल लावून घेतलंय मी. तवा ठेवला इकडे, लाटून झाले. आता मी तव्यावर टाकते. तवा छान गरम झालाय, वरतून तेल टाकते थोडंसं. तुम्हाला तूप हवं असेल तर तूप तूप टाकू शकता तुम्ही. दुसरं करायला घेते परत, तेल टाकते थोडंसं मी साईडने, काढून घेते. ते छान दिसतंय. झालेली आता. सुंदर असं आपले साबुदाण्याचे मस्त पराठे, असे पराठे म्हणू शकतात, भाकर म्हणू शकतात. तर बघा सुंदर असे मस्त बटाट्याचा पापड ठेवला आहे उपवासाचा, दही ठेवलेली आहे. तर यांना आता मी जे फराळाचं करायला देणार आहे. चला,
झालंय का निशा?
हो झालं आणि आलं.
दाखव.
तर आज हे खाऊन दाखवणार आहे कशी टेस्ट झालेली आहे, तर सांगा तुम्ही.
हम्म. हो, एक नंबर झाले असं एकदम, म्हणजे बघतोय तर एकदम भारी वाटतंय ते.
अजून खाल्लं नाही तुम्ही. <laughs>
हो.
हो, तर तुम्ही चटणीसोबत खाऊ शकतात, दह्यासोबत खाऊ शकतात.
हम्म, एक नंबर. भाकर तर एक नंबर झाली.
<laughs> तर आता हे फराळाचं करतील.
हम्म.
हे बघा सुंदर असं आता त्यांनाही भूक लागलेली, खूप वेळ झाला.
हम्म.
पापड खा.
हो.
किती सॉफ्ट आणि किती सुंदर असे बन झालेले आहे.
<laughs>
हम्म, एकदम सॉफ्ट आणि एकदम असे मऊ मऊ झालेले मस्त.
ठीक आहे, हे फराळाचं करते, मग पुढे दाखवते. तर सुंदर असं आमचं फराळाचं करून झालं, यांचंही झालं, माझंही झालं. मस्त चार झाले होते, यांनी दोन खाल्ले, मी दोन खाल्ले. साईचा तर काही उपवास नाहीये, मम्मीचाही उपवास नसतो. मम्मीला कारण की तुम्हाला माहिती मम्मीला जावं लागतं. आणि आता मम्मी बरंच वर्ष झाले मम्मीने सोडून दिले. पहिले नऊ दि मम्मी ना पहिले नऊ दिवस उपवास पकडायची, पण आता नाही होत मम्मीकडून. जो जेव्हापासून मम्मीचं ऑपरेशन वगैरे झाले तर मम्मी चांगले नऊ दहा वर्ष झाले मम्मीने सोडून दिले उपवास म्हणजे करणं. तर सुंदर अशी रेसिपी झाली, छान फराळाचंही झालंय. तर आज तर काही देवीलाही जाता येणार नाही, अजून जोरात चालू झालाय पाऊस. जायचं होतं पण आता काही शक्य नाही मला वाटत. आणि त्यात कलर आज असा आहे सफेद, तर तो अजूनच हे व्हायचा. मोठ्या गाडीत जाऊ म्हटलं पण तरी पण शक्य नाही होणार, खूप पाऊस येतोय. तर असं आहे सुंदर अशी साबुदाण्याच्या पिठाची तयार करून अशी सुंदर भाकर वगैरे खूप छान अशी केलेली आहे मी. तर नक्की ट्राय करा, तर खूप सुंदर आणि चविष्ट लागते खायला. तर भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण छान एक रे नवीन रेसिपी घेऊन किंवा काहीतरी फराळाचा पदार्थ घेऊन. तसं मम्मी आणि मी परत तुम्हाला दाखवूच. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.